महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाचे साक्षीदार असलेले आपले सह्याद्रीतील गडकिल्ले हे एका युगपुरुषासारखे शेकडो वर्ष इतिहासाच्या पाऊलखुणा आपल्या अंगाखांद्यावर अभिमानाने मिरवत आहेत. त्याच पाऊलखुणा पाहण्याचे व सह्याद्रीतील स्वर्गसुख अनुभवण्याचे स्वप्न हा इथला प्रत्येक डोंगर भटका बघत असतो. पण त्याच डोंगर भटक्याच्या आयुष्यात एकदा तरी असा क्षण नक्की येतो, जिथे तो युगपुरुष त्यांना पुन्हा पुन्हा खुणावतो. होय, आज मला रतनगड खुणावतोय.
चला मित्रो, फायनल बाय बाय करूयात रतनगडला. खरं तर काहीच एक्सप्लोर केलं नाही आपण, पण आता जावं लागतं खाली. पुढच्या वेळी आपण सगळं उघडल्यानंतर, प्रॉपर पाऊस गेल्यानंतर नाही येऊयात.
ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये मी अमोलसोबत रतनगड ते हरिश्चंद्रगड हा रेंज ट्रेक प्लॅन केला होता, जो रतनगडावरच्या धुक्यामुळे फसला. त्यावेळी गडावर जाऊन सुद्धा आम्हाला धुक्यामुळे गड नीटसा पाहता आला नव्हता. त्याच वर्षी डिसेंबर महिन्यात मी, अंकित आणि जतीन यांनी kalasubai आणि रतनगडचा ट्रेक प्लॅन केला होता, पण त्यावेळीही रतनगडचा ट्रेक आम्हाला काही कारणास्तव रद्द करावा लागला. त्यामुळे यावर्षी ठरवलं होतं की काहीही करून रतनगडचा ट्रेक सक्सेसफुल करायचाच. ठरल्याप्रमाणे मी आणि अंकितने पहिला हरिहरगडाचा ट्रेक पूर्ण केला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही रतनगडाकडे रवाना झालो. सह्याद्रीच्या श्रीमंत संस्कृतीचा पुरावा म्हणजे गड पायथ्याची गावे. म्हणजे बघा ना, सह्याद्रीचे शौर्य इथल्या अभेद्य गडकिल्ल्यांच्या रूपात आजही विद्यमान असले तरी ते शौर्य व इतिहास जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचे काम मात्र इथल्या गावखेड्यातील माणसांनीच केलं. सकाळ सकाळी गावातील लोक ही त्यांची नित्यनेमाची कामे आवरून कोणी गुरांकडे, कोणी शेताकडे, तर कोणी खेकडे पकडायला डोंगर दऱ्यात निघालेली दिसतात. हिरव्यागार डोंगर पठारांवर गुरे चारायला आलेली गुराखी, गुरांच्या भोवती घिरट्या घालणारा बगळ्यांचा थवा व येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंसोबत रंगलेल्या गप्पा या सर्व गोष्टी एक सुखद अनुभव देत होत्या.
रतनगडाला भेट देण्याआधी या परिसरातील काही प्रसिद्ध धबधबे आम्ही बघायला गेलो.
मी आता आलेलो आहे bhandardara च्या वसुंधरा वॉटरफॉलजवळ. या वॉटरफॉलला मागच्या मी दोन वर्षापूर्वी भेट दिली होती आणि त्यावेळी खूप पाऊस होता आणि मी एकटाच होतो. त्याच्यानंतर न प्रचंड फेमस हे ठिकाण झालं, खूप लोक या इथे, खूप जास्त पर्यटक वाढले. पाच वॉटरफॉल्स आहेत या भागामध्ये. आता मी पावसाळा संपल्यानंतर जवळपास सप्टेंबरमध्ये इथे मी आलेलो भेट द्यायला. बघूयात आज कशी अवस्था आहे.
धबधब्यावरील धमाल संपवून आम्ही शेवटी साम्रद गाव गाठले, जिथे आम्ही गरमागरम चुलीवरची भाकरी आणि भाजीवर ताव मारला. नंतरनं नेटवर्कसाठी घाटघरच्या कोकण कड्यावर निघालो तर सगळीकडे दाट धुक्याची चादर पूर्ण गावात पसरलेली. दुसऱ्या दिवशी सकाळी गावातलं धुकं गावच्या वर घिरट्या घालत होतं, त्यामुळे हे गाव एखाद्या स्वर्गाप्रमाणे भासत होतं. म्हणजे बघा ना, एक धुक्याची चादर गावच्या खाली असलेल्या कड्यावर रेंगाळत पडलेली आणि दुसरी गावच्या वर घिरट्या घालणारी. निसर्गाने जणू या गावाला अलगद कुशीमध्ये कवटाळून घेतलं आहे की काय असंच वाटत होतं.
सुप्रभात मित्र हो, मी आता आहे साम्रद गावामध्ये आणि आलेलो आहे रतनगडचा ट्रेक करण्यासाठी. तत्पूर्वी आपण आता इथली सांधन व्हॅली पण बघणार आहोत, कारण की मी सांधन व्हॅली विंटरमध्ये पाहिलेली आहे. आता तुम्हाला मान्सूनमध्ये दाखवूयात. बाय the way, आता मी थांबलेलो आहे नामदेवच्या घरी आणि माझ्यासोबत आहे अर्थातच अंकित.
हेलो.
सो काल आम्ही हरिहरगडाचा ट्रेक केलेला आहे.
यस, बहुत अमेजिंग था, क्रेजी।
कसा रहा एक्सपिरियन्स हो?
ऐसे मैंने स्टेयर केस कभी नहीं चले जिसमें एकदम से खाई वाला व्यू है।
<laughs> खतरनाक होता तो एक्सपिरियन्स. सो तो व्हिडिओ तुम्ही अजून बघितला असेल तर तो बघून घ्या. बट आता आपण चाललेलो आहोत सांधन व्हॅलीमध्ये. फॉग असेल आपल्याला मिळेल मिळेल ना? मला तेच बघायचं आहे, कारण की आत्ता सगळीकडे तेच वातावरण आहे. फॉग जातंय येतंय जातंय येतंय. सो आपलं जर नशीब चांगलं असेल तर आपल्याला खूप छान नजारा बघायला मिळणार आहेत. So let's go. चला चला लवकर चला.
तुम बोल रहे थे ना अभी इस वाले एरिया में जुगनू भी होते हैं,
यही पेड़ है भाई, ये सारे पेड़ इसके ऊपर पूरा रहता है.
वो इन्हीं पेड़ों बैठे तो रोड पे ही।
हाँ हाँ, रोड पे भाई.
ओ
वो फेस्टिवल आना चाहिए इस बार, आ जाना तो बहुत बहुत ब्यूटीफुल होता है.
आऊंगा इस बार, आऊंगा पक्का।
कहीं पर भी मुझे नहीं लगता दुनिया में कहीं पे ऐसा नजारा देखने को मिलेगा तुझे.
मतलब इस वाले एरिया में कितना कुछ एक्सप्लोर करना है, कितने सारे फोर्ट्स हैं, कित, कितने सारे जंगल रूट भी हैं, और जुगनू वाला भी तुमने बताया यार, बहुत कुछ है यहाँ पे।
बहुत कुछ है. यस यस, वाटरफॉल्स बहुत है, डैम है, ग्रीनरी है, जंगल है, wild life sanctuary है, valley है बहुत अलग, मतलब एशिया की सबसे बड़ी वैली है Sandhan valley.
वाटरफॉल्स भी है यहाँ पे। Oh my God, yes yes yes,
Then यहाँ पे वो, वो जो सबसे हाईएस्ट फोर्ट महाराष्ट्र का भी यही है.
वो भी, ओ शिट। <laughs>
<laughs> गावच्या वेशीवरतीच आपण गाडी लावलेली आहे आणि इथूनच आपण आता ट्रेक सुरू केलेला आहे. ट्रेक म्हणजे सरळ सरळ आपल्याला चालायचं त्या सांदन व्हॅलीच्या टोकापर्यंत. पोरांनो, हे काय बनवलंय तुम्ही?
फुले फुले लावलेत.
फुले गार्डन बनवली काय तुम्ही? आयला ही सगळी पा टोपणं का बाटलीची लिहिली?
लाईनीवर लावले.
होय. <laughs> भाई, हर एक जगह का अलग अलग मौसम में मज़ा ही कुछ और है.
हाँ,
मतलब यहाँ पे पूरा ड्राई था, बट फिर भी उसका एक अलग फील था. मतलब वो जो क्या बोलते हैं, गोल्डन टाइप का लाइट आता था मॉर्निंग पे, उसका सीन सिनेमैटिक बहुत अच्छा लग रहा था, वो अलग था.
यस,
और अब जो है वो पूरा अलग है.
ये अलग है,
अभी उस टाइम पे हमें पूरे माउंटेन्स दिखते थे आजू बाजू के, अब माउंटेन्स नहीं दिख रहे, पूरा फॉग दिख रहा है. बट इसका भी कुछ अलग ही मज़ा है ना.
सच बात है, हर बात का अलग मज़ा है.
जसजसे आम्ही सांदन दरीजवळ पोचत होतो तसतसे धुक्याचे प्रचंड लोट हे त्या दरीच्या भेगेतून वर येताना दिसत होते. त्यामुळे सांदन दरी थोडी पुसटच दिसत होती. पावसाळ्यातील सांदन दरी म्हणजे साक्षात अभिषेकाचे जिवंत कुंडच जणू. दरीच्या चहूबाजूने असंख्य लहान मोठ्या धबधब्यांच्या धारेने दरीतील पाण्याची पातळी ही प्रचंड वाढून जाते. त्यामुळे इथे पावसाळ्यात जाण्यास पूर्णतः बंदी असते.
आणि फायनली आपण पोचलो आहोत सांधन व्हॅलीच्या त्या शेवटच्या टोकाला. हे आहे ते शेवटचं टोक आणि या इथे पूर्णतः धुक्याचं साम्राज्य पसरलेलं आहे. आम्ही फक्त आता वाट बघतो हे धुकं जायची, कारण की हे जर धुकं गेलं तरच आपल्याला खूप भारी नजारा आणि खूप थ्रिलिंग नजारा बघायला मिळेल. अदरवाईज सगळीकडे असं धुकं धुकं धुकंच. So hope for the best. आणि नेहमी माझ्या नशिबाप्रमाणे आज मला माघार घ्यावी लागलेली आहे. भाई क्याही करे,
क्या कर सकते हैं, किस्मत इसे कहते हैं.
आणि ती माझ्यासोबतच असं का होतं? <laughs> अंकित, ऐसा तो नहीं हो रहा है कि हम एक साथ ट्रैवल कर रहे हैं तब कुछ ना कुछ हो रहा है?
नहीं,
असं नाही ना? <laughs> भाई, ह्याने मला ज्यावेळी बोलवतं की नाही, म्हणजे ह्याच्याशी माझं जेव्हा बोलणं झालं होतं लास्ट, त्यावेळी हा बोलवतो की चांगलं वेदर आहे.
चांगलं व्हिडिओ फोटो वगैरे रतनगडचे इकडचे एकदम क्लासमध्ये होते.
बर, मग काय <laughs> याला पण माहिती झालं की आम्ही आल्यानंतर वेदर कंडिशन खराब होणार आहे.
काल तर काल तुम्ही आले, काल पाऊस होता. खराब होणार.
म्हणजे म्हणून तू लोकांना बोलवत नसशील ना मी येणार तेव्हा. <laughs>
जीवन भाऊ, जीवन भाऊ, अधिक काही करच.
आता काय नाही, बॅगा उचला आणि पळा. खरंच मला आता असं वाटतंय की मला निसर्ग सिग्नल देतोय की तू कधी येऊ नकोस या भागामध्ये, कारण की मी आलो की वातावरण खराब होतंय. रतनगड मागच्या वर्षी मी अमोल सोबत केला होता, त्यावेळी सुद्धा फॉग. मी त्याच्या आधी बऱ्याच वेळा ट्राय केलं की रतनगड मला करायचा आहे, झाला नाही. आणि यावेळी खास प्लॅन बनवून आलो होतो. हे बघ आता काय करायचं. आणि हे जर असं चालू असेल तर आम्ही कॅमेरा पण बाहेर नाही काढू शकणार, आम्ही ट्रेक पण स्टार्ट नाही करू शकणार आहे. आणि पाऊस चालू असेल याचा अर्थ फॉग शंभर टक्के राहणार आहे वरती, आणि वरती फॉग असेल तर दिसणार तर काहीच नाही. तुला एक वेळ आपण पावसाला इग्नोर करून मोबाईलने शूट करू शकतो, पण वरती धुकं असेल तर आपण शूटच नाही करू शकणार आहे. आणि हा बोलतोय की आता कालपासूनच हे वेदर सुरू झाले, याचा अर्थ हे जेव्हा वेदर सुरू होतं ना असं ते ॲटलिस्ट सेटल होतं चार पाच दिवसांसाठी, पुढचे पाच सहा दिवस अजून असेल असं. शिट यार, जायचं तर अजिबात मन नाही करत आहे, पण पर्याय नाही आहे. पुन्हा येणार मी. रतनगडचा ट्रेक केल्याशिवाय तर राहणारच नाही मी, या वर्षी तर करणारच शंभर टक्के. आणि अशा प्रकारे मी दिलेला शब्द पाळलेला आहे. मी आलेलो आहे पुन्हा एकदा साम्रद गावामध्ये थेट एका महिन्यानंतरनं, आणि माझ्यासोबत आहे नामदेव. फक्त नामदेव, कारण की जे आमचं दुसरं कॅरेक्टर होतं अंकित, ते आलेलं नाही आहे. ज्याची थोडीशी मला खात्री होती की तो येणार नाही पुढच्या वेळी, कारण की त्याचे भरपूर प्लॅन्स असतात. आत्ताही तो आहे अमेरिकेमध्ये, त्याच्यामुळे तो मला जॉईन करू नाही शकलेला आहे. बट मी ठरवलं की मला हा ट्रेक कंप्लीट करायचाच आहे. मग मी एकटाच आलो, रात्री इथे आलो आहे. खरं तर रात्री मी तिकडे गेटवरतीच थांबलो ह्या bhandardaraच्या, कारण की रात्री हे सोडत नाहीत, जंगली प्राणी भटकत असतात त्याच्यामुळे. म्हणून मी सकाळी पुन्हा या इथे जॉईन केलं ह्याला. आणि सकाळपासून आम्ही मस्त इकडे थोडीशी भटकंती केली. आणि आता वाजले आहेत किती?
अकरा.
अकरा वाजलेले आहेत. अकरा वाजता आपण ट्रेक चालू करतोय. संध्याकाळचा मस्त सनसेट आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. आणि फायनली रतनगड मी करतोय.
सो हा जो आपण रतनगडचा ट्रेक करत आहोत तो त्र्यंबक दरवाजाच्या मार्गे करत आहोत आणि तिकडे जाण्यासाठी आपण साम्रद मार्गे जातोय. खरं तर अजून एक रूट आहे तो म्हणजे आपल्या रतनवाडी मार्गे, बट तिकडून खूप लांब आपल्याला यावं लागेल, पुन्हा ह्या खुट्याच्या इथे यावं लागेल, त्याच्यामुळे आपल्याला हा रूट सोयीस्कर आहे. आता आपण साम्रद गावातून पुढे आलेलो आहोत. इथे एक बंधारा होता धरणाचा, तिथून पुढे आल्यानंतर एक राईट घ्यायचा आहे आणि अशी ही एक पायवाट सुरू होते जी आपल्याला घेऊन जाते थेट जंगलामध्ये आणि जंगलामधून आपल्याला वरती ट्रेक सुरू करायचा आहे. चला.
हाईट आहे हा.
हा वर चालेल. मला ओळखला, मला ओळखला.
आणि आता आपला ॲक्च्युअल ट्रेक सुरू झालेला आहे, म्हणजे इन्क्लाइन करायला सुरुवात झालेली आहे या जंगलामधून. आणि काय वेदर आहे यार, म्हणजे थंडावा आहे ना, इतका थंडावा आहे की आम्हाला ऊन जाणवतच नाही आहे.
पूर्ण क्लिअर.
त्याच्यामुळे फक्त आता वरती जाईपर्यंत थोडंसं दम लागू शकतो, बट वेदर परफेक्ट आहे ट्रेकिंगसाठी. सो ही आहे जंगली कारवी आणि बघता या कारवीचा सडा पडलेला आहे आमच्या या वाटेवरती. लिटरली असं वाटतंय की रतनगड आमचं स्वागत करतोय या फुलांनी.
सो मित्रो, आता आपला अर्धा ट्रेक झालेला आहे. आपण या खुट्याच्या बुंध्यामध्ये आलेलो आहोत आणि तिथून मला रेलिंग लावलेलं दिसतंय. म्हणजे इकडून ही जी काही वाट आहे ती एकदम सोपी आहे. आता तिकडे आहे त्र्यंबक दरवाजा आणि आता ऑलमोस्ट आपल्याला नेढंसुद्धा दिसतंय. वरचं जे टोक आहे ना, जो बाली किल्ला आहे तोही दिसतोय. फायनली आपण त्या खिंडीमध्ये पोचलो आहोत. हा आहे खुटा आणि इकडे आहे रतनगड. आपण या इकडून आलेलो आहोत. तिकडे आपल्याला बाण सुळका दिसतो, तिकडे सांदनदरी आहे आणि इकडे आहे रतनवाडी. उफ, भयंकर दम लागतोय. ऊन खूप एकदम हार्श आहे. सकाळी चांगलं होतं, आता एकदम हार्श झालेलं आहे. हा ट्रेक प्रचंड थकवणारा जरी असला तरी दुसरीकडे उत्साह देखील तितक्याच पटीने वाढत होता. त्यामुळे आज रतनगडाला इतक्या वर्षांपासून भेटण्याची आतुरता अखेर पूर्ण होणार होती. थोडा वेळ विश्रांती घेतल्यानंतर ना आपण पुन्हा एकदा त्या खिंडीतून वरती ट्रेक करायला सुरुवात केलेली आहे. पण बघताय तुम्ही आजूबाजूला कारवीचा बहर इतका आहे की सावली मिळते त्याच्याने. बापरे, कस काढला लिटरली. आम्ही कुठून आलो माहिती आहे काय? तिथून, म्हणजे ह्या खुट्याला वळसा टाकून पुन्हा इथे आपण खिंडीत आलो, खिंडीतून वरती चढलो. या इथे पाठीमागे तुम्हाला रेलिंग दिसतंय, तिथून आपण वरती आलो आणि आता इथून आपण इकडे चाललोय, दाखवतो. सो ही वाट आहे त्र्यंबक दरवाजाची. किती खडी चढाई बघताय ना. चला, या गडाला असं रेलिंग बसवलंय म्हणून हा थोडासा सोपा वाटतोय, अदरवाईज हे थरारक होतं. I think ज्यावेळी इथे रेलिंग नव्हत्या की नाही त्यावेळेचा मी एक व्हिडिओ बघितला होता आपल्या स्वप्नीलचा, स्वप्नील पवार. त्याने दहा ते पंधरा वर्षापूर्वी इथला एक व्हिडिओ बनवला होता आणि इथे असं काही नव्हतं, जे की खूपच थरारक वाटत होतं. तो एकदा व्हिडिओ नक्की बघा.
मला कलावंतीन दुर्गची आठवण झाली. अशाच पायऱ्या होत्या, एकदम खड्या, थरारक आहे. हो, सो फायनली आपण आता त्र्यंबक दरवाजा इथून एंट्री घेतलेली आहे आणि हा जो पहिला दरवाजा आहे तो बऱ्यापैकी मोडकळीस आलेला आहे. कधीही वरतून दगडी पडू शकतात, इतकी अधांतरी आहे ती. आणि त्याच्या शेजारीच एक देवडी आहे ज्याच्यामध्ये जवळपास सात आठ लोकं झोपू शकतात. तिथून काही पायऱ्या वरती चढून आल्यानंतर ना लेफ्ट बाजूला, डाव्या बाजूला हा आहे त्र्यंबकचा मेन दरवाजा, जो की सुस्थितीमध्ये आहे. आणि त्या दरवाजावरती काही शिल्प कोरलेली आहेत. जर वरती बघाल तर दोन्ही बाजूला सूर्यफुलं आहेत, मध्ये एक पाकळ्यांमध्ये कुठलीही देवता आहे की फूल आहे हे समजत नाही आहे क्लिअरली, बट डिझाईन एकदम छान आहे, आखीव रेखीव आहे. चला आतून आपण बघूयात देवड्या कशा आहेत. हो, फायनली आपण पोचलो आहोत रतनगडाच्या नेढ्याजवळ. ओ my God, finally आपला समिट झालेला आहे. उफ, लवकर पोचलो आपण, है ना? वा वा, काय मस्त हे नेढं आहे राव. आणि झोपायला वगैरे जागा आहे इथे, एवढं मोठी जागा आहे इथे. वाव, मी कधी नेढ्यात आलोच नाही या व्हिडिओजमध्ये फक्त बघितलंय. हो हो हो, या नेढ्यातून आपण आता पलीकडचा परिसर बघूयात. क्या बात, विहंगम. अजूनही सनसेट व्हायचा बाकी आहे. सनसेटच्या वेळी बघा विहंगम नजारे बघायला मिळणार आज. सो आपण आता या रतनगडावरच्या नेढ्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. तर नेढं कशाला म्हणतात पहिली तर गोष्ट समजून घेऊयात. आपण निडल माहिती ना, म्हणजे सुईमधून धागा होतो, त्याच्यामध्ये एक छिद्र असतं. तसंच एक छिद्र उभ्या कातळाला तयार झालेलं असतं नैसर्गिकरित्या, आणि ती प्रक्रिया लाखो करोडो वर्षांपूर्वीची असते असं म्हणतात. आणि असेच छिद्र जे पडलेले असतात ह्याच्यावरून समजून जा की sahyadri मध्ये वारं किती सुसाट असतंय आणि त्या वाऱ्याच्या दबावामुळे ही अशी मोठमोठाली नेढे तयार होतात.
सह्याद्रीतला सनसेट आणि सनराईज हा एक नेहमीचा माझा जिव्हाळ्याचा विषय आणि आज तो चक्क रतनगडाच्या नेड्यातून अनुभवता आला, यापेक्षा एका भटक्यासाठी वेगळं सुख ते काय.
सुप्रभात मित्र हो. रात्री आम्ही या इथे या गुफेमध्ये थांबलो. म्हणजे खरं तर इथे बाहेरच आपण टेंट लावला होता आणि सकाळी उठल्या उठल्या बघतोय तर इथूनच आम्हाला सनराईज दिसला, जो की तुम्ही पाहिला. कसा वाटला? म्हणजे आमची सकाळ रम्य झालेली आहे. आता आपण आज गडफेरी करणार आहोत, म्हणजे गडावरती ज्या काय वास्तू आहेत त्या मी तुम्हाला दाखवणार आहे आणि गडाच्या आजूबाजूचा प्रदेशसुद्धा.
गडावरील गुहेच्या शेजारीच आई रत्नादेवीचे मंदिर आहे. या bhandardara परिसरात कात्राबाई, kalasubai आणि रत्नाबाई अशा तीन बहिणींचं वास्तव्य. त्यामुळे इथल्या शिखरांना व गडांना त्यांच्या वेगवेगळ्या दंतकथांमुळे नावे देण्यात आली आहेत. गडाच्या हनुमान दरवाजावर कोरलेली शिल्पकला ही खरंच थक्क करून जाते.
आता मी आलेलो आहे इथल्या कडेलोट बुरुजावरती आणि या बुरुजावरती माझ्याशिवाय कोणीच नाही आहे. इथून सूर्योदय होतोय आणि बघताय का कसला अजस्त्र sahyadri या इथून दिसतोय. म्हणजे लिटरली इतकी खोल दरी आहे आणि हे खूप युनिक आहे. म्हणजे हे महाराष्ट्रात खूप कमी पाहायला मिळतो. थेट उंच सह्याद्रीचे कडे जे आहेत ना, वरपासून खालीपर्यंत दिसतात आपल्याला, असे माळशेज घाटात पण दिसतात आपल्याला. बट ही आहे कात्राबाईची खिंड, पुन्हा तिकडे आहे आजोबा पर्वत आणि याच्या इथूनच पाठीमागून होतो तो range trek Ratangad to Harishchandragad. पाठीमागे कुमशेत गाव आहे, तिथे थांबतात. आणि काय जंगल आहे, काय आवाज येत आहेत जंगलातून, म्हणजे रान कोंबड्यांचे आवाज येत आहेत. मला त्या आजोबांनी सांगितलं की रात्री बिबट्याचा आणि हरिणसुद्धा आहे त्याचा आवाज येत होता असं म्हटले. मला माहीत नाही नक्की, त्यांनाही माहीत नाही की नक्की कुठलं हरिण आहे, बट आहे. आणि ते वाघ म्हणतात, बिबट्यालासुद्धा वाघ म्हणतात. मी त्यांना पुन्हा पुन्हा विचारतो की पट्टेरी वाघ आहे का या जंगलामध्ये, तर काही लोकं म्हणतायत की आहे, कधी दिसला नाही बट आहे म्हणतायत.
गडाला निसर्गतः कड्यांचं संरक्षण लाभलं असलं तरी काही ठिकाणी भक्कम बुरुजांची उभारणीही करावी लागते. त्यातीलच एक म्हणजे कडेलोट बुरुज.
याच बुरुजावरून समोर अग्निबाण सुळका आणि कात्रबाई पीक दिसते, तर उजवीकडे कलमांजराचा दरा, कारंडा टॉप आणि भव्य असा आजोबागड दिसतो. तर डावीकडे bhandardara जलाशय, kalasubai शिखर आणि अलंग मदन कुलंग या त्रिकुटाची पर्वतरांग दिसत होती. गडावर इथूनच पुढे एक टेहाळणी बुरुज आहे, याला राणीचा होडा असं म्हणतात. याच्याच बाजूला एक पाण्याचे टाके सुद्धा आपल्याला दिसते. रतनगडाच्या इतिहासाबद्दल असं लिहितात की तेराव्या शतकात हा किल्ला सर्वप्रथम महादेव कोळी यांच्या ताब्यात होता. पुढे हा बहमनी साम्राज्याच्या ताब्यात गेला आणि काहीच कालावधीत तो राजा नेमशहा यांच्या ताब्यातही आला. इसवी सन पंधराशे नव्वदमध्ये मलिक अंबर यांनी रतनगड किल्ला निजामशाहीच्या ताब्यात घेतला आणि महादेव कोळी यांना किल्लेदार म्हणून नेमले. पुढे सोळाशे तीसमध्ये महादेव कोळी आणि शहाजीराजे यांनी मुघलांविरुद्ध संघर्ष केला, परंतु या लढाईत मुघलांनी विजय मिळवून किल्ला ताब्यात घेतला. सोळाशे साठ मध्ये मराठ्यांच्या उत्तर मोहिमेत मोरोपंत पिंगळे यांनी महादेव कोळी यांच्या मदतीने हा किल्ला सर्वप्रथम स्वराज्यात आणला व पुन्हा महादेव कोळी यांची किल्ल्यावर त्यांची किल्लेदार म्हणून नेमणूक केली. असं म्हणतात इसवी सन सोळाशे चौसष्ट मध्ये छत्रपती शिवाजी महाराज सुरतेवरून परत येताना रतनगड किल्ल्यावर काही काळ वास्तव्यास होते. शेवटी हा किल्ला अठराशे अठरा मध्ये इंग्रज मराठा युद्धामध्ये इंग्रजांच्या ताब्यात गेला, ज्यामध्ये किल्लेदार गोविंदराव खाडे यांचा पराभव झाला होता.
मित्रांनो, मी आत्ता आहे एका टाक्याच्या शेजारी आणि हे जे पाण्याचं टाका आहे ते पिण्याचं आहे. ऑफकोर्स याचं पाणी पिऊ शकतो, पण हे नुसतं टाकं नसून हे आहे प्रवरा नदीचं उगमस्थान, ज्याच्यावरती हे bhandardara धरण उभं आहे. सो या उगमस्थानीच आहे एक पिंड, श्री भगवान शंकरांची ही पिंड या इथे आहे. या इथे आहे नंदी आणि एक छोटंसं मंदिर या इथे आहे. आणि याचं दर्शन घेऊन आपण आता अजून गडफेरी करूयात. प्रवरेचं उगमस्थान बघून झाल्यानंतर ना आपण आता गडाच्या पश्चिम भागामध्ये आलेलो आहोत आणि पश्चिम भागामध्ये आहे एक दरवाजा, ज्याचं नाव आहे कल्याण दरवाजा, जो हा आहे. आता कुठे आपल्याला जाता येते ते बघूयात. हो, या इथे. सो हा आहे तो कल्याण दरवाजा. इथे यांचं <laughs> अरे बापरे, इथे सबस्क्रायबर जे के फॅमिली.
Hi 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 big fan दादा, बिग फॅन.
हाय,
मी जिथं जातो तिथं पब्लिसिटी करतोय आधी.
<laughs> या इथे जाणारी वाट थोडीशी ही बघा, अडथळा आहे या वाटेमध्ये आणि हा अडथळा नथिंग बट दगड वरतून कोसळून या दग ह्या दरवाजामध्ये अडकलेली आहेत, ज्याचा I think संवर्धन केल्यास हा दरवाजा मोकळा होऊ शकतो. आणि या इथून जी वाट जाते ती खाली कोकणात जाते आणि ह्याच वाटेला बारा पायऱ्यांची वाट असंही म्हटलं जातं. बट या वाटेचा सध्या वापर कोणी करत नस कोणी करत नाहीयेत, कारण की ही अवघड आहे, रुळलेली वाट नाहीये आणि बरीचशी पडझड सुद्धा झालेली आहे. पण हा एक दरवाजा या पश्चिम भागात आहे या किल्ल्याचा आणि आता हे दोन बुरुज फक्त आता थोडेसे सुस्थितीमध्ये दिसत आहेत.
आता आम्ही गडफेरीच्या अंतिम टप्प्यात आहोत, जो झाल्यावर आम्ही अखेर परतीच्या वाटेवर असू.
सो पूर्ण गडफेरी करून आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत नेढ्यामध्ये आणि त्या नेढ्यामधूनच आपण आता गड उतार होत आहोत. हो हो हो, वाव.